पावणे तीन झालेत, आपण तयार झालेलो आहोत. आता जेवायला चाललोय आणि जेवून आपण जाणार आहोत प्रतापगडला. शिवकालीन गाव आहे तिकडे, शिवकालीन आर्टिफिशियल गाव बनवलंय, तिथे आपण जाणार आहोत थोड्या वेळात. आज सोमवार आहे त्यामुळे आपण व्हेज मागवलेलं आहे. काय मंचुरियन फ्राईड राईस ना, Manchurian veg Manchurian fried rice.
छोड़ बाट यार, भूख लगा है.
आणि बाकी यांचं सगळ्यांचं जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे. तर फायनली आपण निघालेलो आहोत शिवकालीन गाव बघायला, जे प्रतापगडच्या पायथ्याशी आहे. बाकी सगळं पब्लिक जे त्या गाडीमध्ये होतं त्या गाडीमध्ये कंटिन्यू करतंय आणि आपण आपल्या डिझायरमध्ये.
तर मित्रांनो, आपण फायनली पोचलेलो आहोत हस्तकला केंद्र, जे शिवकालीन गाव आहे इकडे आर्टिफिशियल विलेज. तिथे एंट्री तिकडून आहे, तिकडे एंट्री तिकीट असेल. पार्किंग बघू शकता फुल आहे. आजूबाजूला तुम्हाला कॅन्टीन वगैरे आहे, हॉटेल्स आहेत, इकडे तुम्ही जेवू शकता, नाश्ता करू शकता. आणि इथे पार्किंग आहे जे I think so free आहे. हा सरळ रस्ता जातो प्रतापगडला. तुम्हाला प्रतापगडचा बुरुज इथून दिसू शकतो. आता सूर्य एकदम डोळ्यावर आहे पण दिसतोय. आणि इथे आतमध्ये तुम्हाला कॅन्टीन वगैरे आहेत. आणि हे आहे शिवकालीन खेडेगाव. कॅमेरा अलाउड आहे की नाही माहीत नाही, पण अशा प्रकारे आहे सगळं. अशा प्रकारे एंट्री आहे इथे. आणि स्टार्टिंगलाच सुंदर असा हत्तीचा स्टॅच्यू आहे, ऑलमोस्ट रिअल वाटतो हा. मला शॉपिंग काय करायची तर तिकडे समोर स्टॉल्स पण आहेत. गेल्या वेळी हे नव्हतं, आम्ही जेव्हा आलेलो खूप वर्ष झाली, हे नवीन बनवलं आहे. सध्या इकडे तुम्हाला शॉपिंग करायसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. हे सगळे नवीन स्टॉल्स आहेत, आता कधी झालेत माहीत नाही, पण गेल्या वेळी मी आलेलो तेव्हा नव्हते. इकडे हे जुनं दुकान आहे, पण त्याच्या बाहेर बॅगेचा काउंटर वगैरे आहे. आणि इकडे भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत तुम्हाला शॉपिंगसाठी.
तिकीट काढायची वाटतं कुठेतरी.
हो, तिथे आतमध्ये जा. आणि इथे अशा प्रकारे मेन एंट्री आहे, मेन द्वार आहे शिवकालीन खेडेगावासाठी. तर आता आपण एंटर केलेले आहे शिवकालीन खेडेगावामध्ये. शंभर रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे इथे. आणि तुम्ही एंट्री करतानाच तुम्हाला प्रतापगडाचे जे युद्ध होते त्याची कल्पना रेखाटन इथे बघायला मिळेल. अशा प्रकारे सुंदर आहे. इकडे येऊन तुम्हाला आपला इतिहास हा परत एकदा अनुभवता येईल. आणि इथे युद्धाची दृश्य वगैरे दाखवली आहेत. आपले मावळे त्यांचे स्टॅच्यू आहेत इथे.
ऊपर चढ़ रहे हैं यहाँ से.
टोटल इथे शंभर रुपये तिकीट आहे, पर पर्सन शंभर रुपये तिकीट आहे. आणि लहान पोरांची किती आहे?
पाच वर्षाखाली फ्री आहे.
अंग्रेज राजे.
बघा,
लास्ट टाइम ये सब नहीं था.
हे राज्याभिषेक आहे ना, हे राज्याभिषेकाचं आहे ना सीन?
तू बाबा शूट कर रहा है, बीच में नहीं आओ.
येस. अरे हा, कोई बात नहीं, चलो आ जाओ.
अरे लोग आते हैं ना एकदम ऐसे दोनों
आणि बघा अशा प्रकारे, वाव, बघा स्टार्टिंगलाच
तेजस्वी
पूर्ण एक गावाचा फील आहे तुम्हाला इथे. आता भरपूर काही चेंजेस केलेत.
रियल
नहीं, यहाँ से ना या दोघांचा काढ. हे ते सांगतात बघ. हो हो, thank you thank you. या दोघांचा काढ.
ते बैलगाडी आहे इथे.
चल शीप को हाथ लगा दे.
अरे वा, हा कोण आहे? लोहार आहे ना?
मसल बहुत
<laughs>
छोटी है, बैठ जाए.
फोटो सेशन चालू आहे. ए बसा कोणतरी.
तू खड़े रहे स्वीटू, सो तू बैठो. स्माइल सरा और तीन घोट आ रहे हैं.
हो, इकडे म्हणजे जुन्या काळामध्ये लोकां लोक कसं उदरनिर्वाह करायचे ते सगळं आता दाखवलं. आताही करतात. हे धनगर आहेत मेंढपाळ, त्यांचा कुत्रा, त्यांच्या मेंढ्या, ह्या सगळ्या इथे दाखवलेल्या आहेत. नाईस. तर इथून जर तुम्ही बघितलं तर क्लिअर प्रतापगडचं दर्शन होतंय आपल्याला समोर. बघा सुंदर वाटतंय. हे एक मचान बनवले, ही पण नव्हती पहिली. आणि आजूबाजूला पूर्ण जंगल.
आपलं गाव असं असायचं पूर्वी, आपलं गाव असं होतं. इकडे बघायला.
या घोड्यावर बसून तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. आणि हा आहे वाडा. आपण जाऊया तिकडे. पहिलं तिकडे फोटो सेशन चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवतो.
हाय हाय फोटो काढतो जाता इथे आपला. It's not my phone. It's not my bag. Don't touch it. थोड़ा और मुंडी बाहर निकल. हो काय ठरलं दादा.
गेली.
हा, जा जा उभी राहा.
Super experience.
मैं पूछने वाला था, how is the experience?
Super. We are not interested in photo session. Only I want to see everything.
अच्छा लगा ना? टिकट थोड़ा और ज़्यादा रहता तो भी दे सकता था ना?
Yes, yes.
दो सौ सौ रुपये और दो.
तूने मांगा नहीं ना.
<laughs> हे बघा, हे लोहार आहेत, लोहार दाखवलेले आहेत. ते मस्त फोटो सेशन तुम्ही छान करू शकता प्रत्येक जागी.
चालू आहे. हा इथं उभी राहा.
आम्ही गेल्या वेळी आलो तेव्हा विहिरीला पाणी नव्हतं, आता बघा केवढं पाणी आहे. वा, अशी पद्धत असायची ना त्यावेळी पाणी काढायची. मस्त
राजवाडा आहे की काय आहे?
वाडा फक्त. तशी
त्यानंतर इथे वाडा बघा काय भारी आहे.
शिवकालीन वाडे कसे असायचे ते पण इकडे बनवलेलं आहे.
लहान मुली.
ते जुन्या पद्धतीमध्ये दगडांचं बांधकाम वगैरे, मजबूत असे लाकडी दरवाजे, मधोमध तुळशीचं वृंदावन आणि खोल्या सगळीकडे.
हा किरण पाचशे.
किती सुंदर वाटतंय सगळं बघायला आहे.
इकडे काय झोपाळा
त्या झोपाळ्यावर नव्हता फोटो काढला आम्ही. सुपारी तोडायचे जे हे असायचे ना, याला काय बोलतात रे ते सुपारी वगैरे तोडायचे ते अडकित्ता, अडकित्ता.
कशा जुन्या काळात
तर अडकित्ताचे किती प्रकार आहेत बघा हे ते.
जुन्या काळातली गुदडी बघा.
हो हो, हे बघा जबरदस्त आहेत.
सगळं जेवढं जुन्या काळात आहे सगळं इथे आहे.
इकडे येऊन एक्सपिरियन्स करा, एवढं काय क्लिअर दिसणार नाही तुम्हाला, थोडा लो लाईट आहे ते. भांडी त्या काळातली मोठमोठी.
घूम तू पकड के.
आणि इथे सुंदर अशी महाराजांची मूर्ती पण आहे, खूप सुंदर आहे. तर चला आता आपण निघतोय इथून. आणि एक गावची वाईब तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की इथे भेट देऊ शकता. सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
नीचे भी है,
एवढं सुंदर शिवकालीन खेडेगाव बनवलं आहे. आणि आता आमची चर्चा सुरू होती की कुणाचं आहे, प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंटचं आहे. तर तिकीट काउंटरला आम्ही विचारलं की कुणाचं आहे, तर त्यांनी सांगितलं आम्हाला हे जे समोर चष्मा घालून उभे आहेत जे हे सगळं विकत आहेत त्यांचं आहे. आणि it's unbelievable, Utekar म्हणून आहेत.
वॉशेबल कॉटन आहे ना.
दुसरी कुणाची एवढी मोठी प्रॉपर्टी असती तर आरामशीर घरी बसले असते. पण जेव्हा आम्ही हे बघितलं की स्वतः मालक तिकडे काम करतात ॲज अ सेल्समॅन आणि एवढे सिंपल आहेत, <laughs> ते अनबिलिव्हेबल आहे.
खूप छान बनवले तुम्ही आणि स्वतः तुम्ही अ, एवढा असून पण काम करताय, तो वेगळा हे करून <laughs> मस्त छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद. हो, बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांना मी
हो
त्या त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं उतेकर म्हणून, तर त्यांनी सांगितलं मालक समोर आहेत.
विचारलं कोणाचं आहे नक्की.
आम्ही म्हणलो कुठे आहेत मालक, तर त्यांनी तुमच्याकडे बोट दाखवला.
हो हो. हा,
आम्हाला विश्वास नव्हता झाला.
विश्वास पटला नाही.
<laughs> खूप खूप
<laughs>
खूप मस्त मस्त एकदम.
सुंदर, खूप सुंदर, जबरदस्त आहे.
धन्यवाद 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 धन्यवाद.
<laughs> हे कधी म्हणजे ही जागा घेऊन,
हे झालं वीस वर्षापासून आपण काम करतो याच्यावर.
ओके.
हम्म.
हा मग उतेकर तुम्ही इथले प्रॉपर का खाली पोलादपूरचे?
हे जा हा प्रॉपर इथलेच आपलं गडावर वरती घर आहे.
हा हा हा,
आपण पालखीचे भोई आहे पूर्वीपासूनच्या भवानी देवीच्या, आजही पालखी उचलतो.
अच्छा अच्छा, अरे वा,
हा, आणि संकल्पना म्हणजे याच्या मागचं कारण आहे की येणाऱ्या पिढीला गाव कळलं पाहिजे, कारण की हल्ली गावात सगळं ज
हा हा बरोबर आहे,
बरोबर. हो हो हो.
कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आणि महाराजांनी अशा छोट्या छोट्या गावातनं मावळे तयार केले, सरदार तयार केले
हो
हो.
बरोबर.
आणि हे स्वराज्य उभं केलं. तर मग येणाऱ्या पिढीला हे कळलं पाहिजे की महाराजांनी महाराजांच्या काळात वातावरण कसं असेल,
कसं होतं आता,
बरोबर.
आणि इथं येऊन अनुभवता येतं. तुम्हाला पुस्तकात वाचून कळत नाहीये, नाही बघायला मिळत.
आता ते हा शेणाने सारवलेली घरं बघायला पण मिळत नाहीत लवकर. खेड्यामध्ये कुठे असलीच तर आता माझ्या गावी आहेत,
नंतर गवताची
कवचितच आहे.
कवचित आहेत
हो,
गवतानी हे केलेलं आहे, आपलं छप्पर गवतानी केलेलं नाही बघायला मिळत आजकाल
नाही,
पेंढ्यांची.
कुठे.
हा <laughs> नाही, खूप छान केलं तुम्ही, खूप
बरोबर बरोबर बरोबर. हो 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 हो
आणि हे सगळं तुमचंच आहे पूर्ण प्रॉपर्टी? ओके.
पूर्ण प्रॉपर.
हो.
वा.
हे आपलं आवड म्हणून केलेलं आहे ऍक्च्युली, येणाऱ्या पिढीला कळावं म्हणून.
<laughs> हो
बरोबर. तर तुम्ही इकडे आले आणि साहेब तुम्हाला भेटले तर त्यांना सेल्स पर्सन समजू नका, ते मालक आहे तिथले.
हो, स्वतः मालक आहे ते.
<laughs> ते मालक आहेत, मालक आहेत तिथले. <laughs> खूप
कारण की
हे यांचं
सुंदर, खूप सुंदर केलंय.
बिझनेस आपला हा आहे, हे नाहीये.
यांचा धंदा आहे हा. हे मालक आहेत इथले.
हे मालक आहेत पूर्ण प्रॉपर्टीचे. सुंदर.
चला काका, छान वाटलं
हो,
हा चला,
नक्की.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चांगलं वाटलं भेटून.
हो, धन्यवाद.
हा
हो, बाय.
चला बाय.
चला.
हो.
अनबिलिव्हेबल होतं, अनबिलिव्हेबल. म्हणजे एवढा साधा माणूस. काय प्लॅस्टिकची आहे ते?
नाही बघ, ही आयडिया बघ ना, एवढीच ह्याच्यात सगळं.
हा,
कितीला ही? एकशे चाळीस.
आणि इकडे तुम्हाला ह्या शॉपीला बाकी सगळी शॉपिंगही करू शकता तुम्ही. मॅप्रोचे प्रोडक्ट्स वगैरे सगळे आहेत.
हाँ जियो.
काय घ्यायचं आहे काय टी शर्ट वगैरे?
नाही.
तुम्हाला इकडे वुडन क्राफ्टिंगचे आयटम्स, भांडी वगैरे भरपूर बघायला मिळते आणि सगळं युनिक आहे कलेक्शन. सगळं वूडमध्ये आहे, स्पून्स वगैरे, छान कलेक्शन आहे. हा मस्त आहे रुका <laughs> कर कर कर, तो करा ना दादा, त्याचा आवाज मस्त आहे.
इसका भी वैसे ही करते हैं.
तर मित्रांनो, आता आपण बाहेर आलेलो आहोत शिवकालीन खेडेगावातून. खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. अं, सगळ्यात एक्साइटिंग होतं की मालक आपल्याला भेटले आणि बघून वाटत नव्हतं स्वतः मालक आहेत, स्वतः मेहनत करत होते, प्रोडक्ट विकत होते तिकडे. बाकी गर्दी तुम्ही बघू शकता, भरपूर पर्यटक येत आहेत. उद्या थर्टी फर्स्ट आहे. तर छान एक्सपिरियन्स होता. <clears throat> तर छान एक्सपिरियन्स होता. तिकीट शंभर रुपये पर पर्सन आहे, लहान मुलांना फ्री आहे, पाच वर्षाच्या खाली I think. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आता आपण परत चाललोय पोलादपूरला. आता आपण उद्या कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यानंतर परवा आपण श्रीवर्धनला जाणार आहोत, तर ते सगळं मी कव्हर करणार आहे स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि नक्की या प्लेसला व्हिजिट करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.